चांदवड तालुक्यातील चौवेचाळीस गाव पाणीपुरवठा योजनेतील पाणी वितरणातील त्रुटी, अपूर्ण पाणीपुरवठा योजनेतील गैरव्यवहार तसेच जनतेला पिण्याच्या पाण्याचे नळ कनेक्शन न देता काही अनधिकृत लोकांना एक किंवा दोन इंची कनेक्शन कोणी दिले, यास आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी आज विधानसभेत लक्षवेधी क्रमांक तीन द्वारे विधिमंडळाचे लक्ष वेधले. यावर संबंधित पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी या योजनेचे महिनाभरात ऑडिट करून संबंधित दोषी यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे लक्षवेधीला उत्तर देताना सांगितले.
अध्यक्ष महोदय, एखादी पाणी पुरवठा योजना कशी चालू नाही याचं अत्यंत ज्वलंत उदाहरण म्हणजे ही आमची चौवेचाळीस गाव पाणी पुरवठा योजना आहे. आमच्याकडे उपसाचे दोन पंप आहेत. एक एक पंप दोन लाख लिटर दर तासाला उपसा करतं, म्हणजे दिवसाकाठी हे दोन्ही पंप मिळून ऐंशी लाख लिटर पाणी उपसू शकतात त्या आमच्या धरणामधनं.
चार नाही,
पाणी पुरवठा करणारे जेवढी काही पाण्याची मागणी आहे ती नव्वद लाख लिटर आहे आणि स्टोरेजेस जे आहेत ते मंत्री महोदय ते फक्त पंचावन्न लाख लिटर आहे.
चार नाही ना मंत्री रावल साहेब नाही,
म्हणजे रोजचा उपसा ऐंशी लाख लिटर होऊ शकतो आणि वितरित जेवढं करण्याची कॅपॅसिटी आहे ती फक्त पंचावन्न लाख लिटर आहे. तरी रोजचं वितरित होणारं पाणी हे पाच ते दहा लाख लिटरपेक्षा जास्त नाही.
पाच नंबर घेऊन टाकू.
म्हणजे ह्या योजनेतलं ऐंशी टक्के पाणी रोज वाया जात आहे. याला खऱ्या अर्थाने जबाबदार कोण आहे याचा माझा पहिला प्रश्न आहे की याची आपण काही ऑडिट करणार आहात किंवा याच्या काही जबाबदाऱ्या निश्चिती करणार आहात का? कारण त्या गावांना आठ आठ दहा दहा दिवसानंतर पाणी देण्याचं यांनी शेड्यूल केलेलं असताना पंधरा दिवसानंतर कधी कधी महिन्याभरानंतर त्याला पाणी मिळतं. त्याच्याही पुढे जाऊन अनेक वेळा जर कुठे ब्रेकेजेस झाले, कुठे काही लिकेजेस झाले तर पंधरा पंधरा वीस वीस दिवस यांना लिकेज काढण्यासाठी जातो, म्हणजे त्या गावाला महिन्याभराने पाणी मिळतं. आज दोन हजार बावीस मध्ये जवळजवळ पंधरा कोटी रुपये याच्या एक नवीन पंपसाठी आणि पाईपलाईन दुरुस्तीसाठी त्याचं टेंडर निघालं होतं. त्याची कार्यकाळाची मर्यादा तेवीस पर्यंत होती. आज दोन हजार पंचवीस उलटूनही ते काम पूर्ण झालेलं नाही. अशा ठेकेदारांवर आपण काय कारवाई करणार हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की या योजनेवर मागच्या अनेक वर्षांपासून जे पाणी कोणाच्या संगनमताने असेल किंवा अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकलं नाही, म्हणजे एखाद्या गावाला एक इंची पाईपलाईनचं कनेक्शन पण देत नाही आणि वाड्या वस्त्यांना इलिगली त्याला तीन तीन चार चार इंची कनेक्शन देत आहेत, याची आपण एक महिन्यामध्ये चौकशी करून जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करणार आहात का, एवढे माझे प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, माननीय आहेर साहेबांनी विचारलेला प्रश्न हा चांदवड तालुक्यातील चौदा गावांच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेबाबतचा हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, जरी चौवेचाळीस गावांची योजना ही असली तरी टंचाईच्या वेळेस चौदा अतिरिक्त गावांना त्यावेळेस चार महिने पाणी द्यावं लागतं, असं एकूण मिळून ही साठ गावांची योजना आहे. चांदवड तालुका हा अपवर्षणग्रस्त तालुका असून सध्याची भूजलाची परिस्थिती पाहिली तर त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे आज सध्या पाण्याची टंचाई त्या ठिकाणी भासते, ही गोष्ट सत्य आहे. ही योजना एकोणीसशे शहाण्णव साली अध्यक्ष महोदय मंजूर झाली. त्यावेळेस या योजनेची किंमत ढोबळ पकडली तर एकोणतीस कोटी सहा लक्ष रुपये होती. त्यानंतर मार्गस्थ आठ गावांना दोन हजार एक चांदवडपासून चौवेचाळीस प्रादेशिक योजनांचा समावेश करण्यास याला मान्यता देण्यात आली. तदनंतर आवश्यक तांत्रिक बदल करून चौतीस पॉईंट नव्याण्णव कोटीची किमतीची पुनर्संरचना योजना करून त्याला प्रशासकीय मान्यता दोन हजार सात साली देण्यात आली. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे असं म्हणलं जातं की सभासद ज्यावेळेस सभागृहामध्ये काही माहिती देतो तर ती सत्य मानायची असते. त्यांनी सांगितल्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की पंचावन्न लक्ष लिटर पाणी या ठिकाणी उचललं जातं, पण प्रत्यक्षात तेवढं पोहोचत नाही. तर आपण त्याचं पाण्याचं ऑडिट करणार का? तर निश्चितपणाने महिन्याभराच्या आत त्याचं ऑडिट केलं जाईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांनी या ठिकाणी मांडली की ज्या ठेकेदाराने या ठिकाणी पंप सेटच्या बाबतीमध्ये याच्यामध्ये तेरा कोटीचं जे टेंडर या ठिकाणी निघालं होतं ती ती कारवाई त्यांनी पूर्ण केली नाही, त्याला त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं जाईल, त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि ज्या अधिकाऱ्यांच्या भरोशावर या ठिकाणी त्यांचं म्हणणं की काही ठिकाणी मागणी केल्यानंतर पा कनेक्शन मिळत नाही, पण काही काही ठिकाणी एकींची पाईपलाईन या ठिकाणी केली आहे, तर त्याचीही चौकशी केली जाईल. कोणताही मोठा अधिकारी असो, लहान अधिकारी असो, जर तो त्याच्यामध्ये सत्यता आढळली तर त्यांना सुद्धा निलंबित करण्यात येईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.